वर्धा जिल्ह्यातील तळेगाव टालाटुले येथील व्यावसायिक मधुकर खेलकर यांना महाराजाने पाच लाखाचे दोन कोटी पन्नास लाख बनवून देण्याचे आमिष देत फसवणूक केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी दोन अज्ञातासह तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरी असलेले सोयाबीन पाच लाख रुपयात विकून ती रक्कम एका महाराजाला दिली. त्या महाराजांनी दोन कोटी पन्नास लाख देण्याऐवजी पाच लाख रुपये घेऊन चक्क झेंडूची फुले दिल्याची घटना उजेडात आल्याने कमालीची खळबळ निर्माण झाली आहे. मधुकर खेलकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून अनोळखी महाराज लक्ष्मण नावाचा इसम, अशोक चौधरी, ज्ञानेश्वर हिगे, अक्षय हिंगे या पाच व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराजांनी पाच लाख रुपये एका स्टीलच्या पिंपात टाकून कुलूप लावले. आता या पाच लाख रुपयाचे दोन कोटी पन्नास लाख करून देतो असे सांगितले. स्टीलचा पिंप घरी नेल्यावर उघडून पाहावयास सांगितले. थोड्या वेळात खेलकर यांनी पैसे असलेला पिंप उघडून पाहिला असता त्या पिंपात पाच लाख रुपये नव्हे तर झेंडूची फुले निघाली. पिंपात पैसे नसल्यामुळे आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले. निराश खेलकर यांनी घडलेल्या घटनेची तक्रार देवळी पोलिसांकडे नोंदवली. पोलिसांनी सदर प्रकरणी गुन्ह्याची नोंद करीत तीन आरोपींना अटक केली आहे. या घटनेतील अनोळखी महाराज व लक्ष्मण नामक इसम या दोघांचा शोध सुरू आहे.
पोलीस स्टेशन देवळी येथे दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार एकवीस रोजी वर्धे येथील एका इसमाने तक्रार दिली. त्या तक्रारीचं स्वरूप आता त्याला पाच लाख रुपयाचे अडीच कोटी करून देतो असे सांगून त्याची फसवणूक केल्याचा गुन्हा पोलीस स्टेशनला दाखल झाला. त्या फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये एकूण तीन आरोपी पोलिसांनी अटक केलेले आहेत. पुढील तपास सुरू आहे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.